हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर विक्रम साराभाई यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. अवकाशाकडे पाहणारा छोटा विक्रम. खूप वर्षापूर्वी गुजरातमधील अहमदाबाद या सुंदर शहरात एक बाळ जन्माला आला. त्या बाळाचं नाव ठेवलं गेलं विक्रम अंबालाल साराभाई. त्यांचा जन्म झाला 12 ऑगस्ट 1919 रोजी. विक्रमचं घर खूप छान होतं, शिक्षण, संस्कृती आणि विज्ञानानं भरलेलं. त्यांचे वडील अंबालाल साराभाई प्रसिद्ध उद्योगपती होते, तर आईला नृत्य, संस्कृती आणि शिक्षण याची फार आवड होती. लहान विक्रम रोज रात्री घराच्या छतावर बसायचा आणि आकाशाकडे बघायचा. त्याला चमचमणारे तारे, गोल चंद्र आणि काळा आकाश दिसायचा आणि बघायला फार आवडायचा. तो आईला विचारायचा, "आई, आपण या ताऱ्यांजवळ जाऊ शकतो का?" आई हसायची आणि म्हणायची, "तू मोठा हो, मग तुला उत्तर सापडेल." आणि खरेच एक दिवस विक्रमला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. विक्रमला शाळेत विज्ञानाचा विषय फार आवडायचा. तो नेहमी शिक्षकांना नवनवीन प्रश्न विचारायचा. अवकाशात रॉकेट कसं उडतं? तारे का चमकतात? पाऊस कसा पडतो? त्याच्या जिज्ञासेमुळे सगळे शिक्षक आनंदी असायचे. ते म्हणायचे, "हा मुलगा एक दिवस भारताचा मोठा वैज्ञानिक बनेल." विक्रम खूप हुशार आणि मेहनती होता. तो अभ्यासाबरोबर चित्र काढायचा, प्रयोग करायचा आणि विज्ञानाची पुस्तकं वाचायचा. मोठा झाल्यावर त्याने ठरवलं, मी विज्ञान शिकण्यासाठी इंग्लंडला जाणार. तो केम्ब्रिज विद्यापीठात गेला आणि तिथे भौतिकशास्त्रात डॉक्टरेट PhD केली. परंतु त्याच्या मनात नेहमी एकच विचार होता, मी माझ्या भारतात परत जाऊन देशासाठी काही मोठं करणार. भारत स्वतंत्र झाला आणि विक्रम साराभाई परतले. त्यांनी अहमदाबादमध्ये एक छोटी प्रयोगशाळा सुरू केली, फिजिक्स रिसर्च लॅबोरेटरी, PRL. इथे ते अंतराळ आणि ऊर्जा यावर संशोधन करू लागले. त्यांनी सांगितलं, भारतासारख्या देशाला विज्ञान आणि अंतराळ संशोधनाची खूप गरज आहे. लोक म्हणायचे, आपण गरीब देश आहे, आपल्याला रॉकेट कशाला हवे? पण विक्रम हसत म्हणायचे, रॉकेट म्हणजे केवळ खेळणं नाही, ते देशाच्या विकासाचं साधन आहे. 1969 साली त्यांच्या प्रयत्नांनी इस्रो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था स्थापन झाली. तेव्हाच्या काळात रॉकेटचे भाग सायकल आणि बैलगाड्यांवरून नेले जायचे, पण त्यांना यावर हसू येत नव्हतं. त्यांना यात भारताचं भविष्य दिसत होतं. ते म्हणायचे, मोठं स्वप्न पहा, मगच मोठं घडतं. त्यांच्या प्रयत्नांनी भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट 1975 मध्ये अंतराळात गेला. हे विक्रम साराभाई यांच्या स्वप्नाचं साकार रूप होतं. डॉक्टर साराभाई यांचं कुटुंब म्हणजे त्यांच्या पत्नी मृणाली साराभाई प्रसिद्ध नर्तिका होत्या. त्यांची मुलगी मल्लिका साराभाई ही सुद्धा प्रसिद्ध कलाकार आहे. विक्रम म्हणायचे, विज्ञान आणि कला दोन्ही मिळूनच माणूस सुंदर होतो. ते शास्त्रज्ञ असूनही अतिशय नम्र, शांत आणि मेहनती होते. ते रोज नवनवीन कल्पना काढायचे आणि इतरांना प्रोत्साहन द्यायचे. त्यांचा शेवटचा प्रवास म्हणजे 30 डिसेंबर 1971 रोजी केरळमध्ये काम करत असताना त्यांचे अचानक निधन झाले. पण त्यांच्या स्वप्नांनी भारताला उंच भरारी दिली. आज जेव्हा भारत चंद्रयान आणि मंगळयान पाठवतो, तेव्हा प्रत्येक भारतीयाला आठवतो डॉक्टर विक्रम साराभाई, भारताचे अंतराळ संशोधनाचे जनक म्हणून. त्यांना मिळालेले काही सन्मान म्हणजे पहिला पद्मभूषण 1966, दुसरा पद्मविभूषण 1972 मरणोत्तर आणि सर्वात मोठा आणि सर्वात शेवटचं म्हणजे लोकांच्या मनातलं भारतरत्न. यातील शिकवण म्हणजे स्वप्न पहा, त्यावर विश्वास ठेवा आणि मेहनत करा, स्वप्न साकार होतील. विक्रम साराभाई यांनी भारताला अवकाश गाठायला शिकवलं आणि आज प्रत्येक भारतीय मुलगा मुलगी त्यांच्या स्वप्नातून तारे मोजतो. ह्या व्हिडिओमधून तुम्ही काय काय शिकलात? ह्या व्हिडिओमध्ये काय काय शिकलात तुम्ही खाली कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि मला कळवा. धन्यवाद.